घनश्यामला शेतीच्या कामासाठी काही अवजारे आणि बियाणे विकत घ्यायची होती. यावर्षी धान्य पेरायला जरा उशीर झाला होता. बियाणे आणि अवजारे आणण्यासाठी घरामध्ये पैसे शिल्लक नव्हते. तेव्हा त्याच्या बायकोने हातातल्या दोन सोन्याच्या बांगड्या घनश्यामकडे दिल्या आणि काही पैसे देखील तिने साठवून ठेवले होते, ते देखील तिने त्याच्याकडे दिले. शहरामध्ये जाऊन बियाणे आणि अवजारे खरेदी तो करणार होता. बायकोला सांगून तो शहराकडे निघाला. वाटेत जाताना त्याला एक नदी लागली. नदी पार करण्यासाठी पूर्वीच्या काळी होडी असे. होडीमध्ये बसून नदी पार करावी लागत असे. या नदीच्या शेजारीच घनश्यामच्या मित्राचे शेत होते. जाता जाता तो त्याच्या मित्राकडे गेला आणि त्याची विचारपूस केली. थोड्या वेळ गप्पा मारल्यानंतर त्याने मित्राला सांगितले की मी शहरामध्ये चाललो आहे, थोडं बियाणे आणि अवजारे खरेदी करायचे आहेत. मित्राचा निरोप घेऊन तो नदीच्या दिशेने निघाला. नदी पार करण्यासाठी त्याने नावाडीला विचारले आणि ठरवलेले पैसे देऊन तो होडीमध्ये बसला. नावाडी त्याच्याबरोबर गप्पा मारू लागला. साध्या घनश्यामने त्याला सर्व सांगून टाकले. नावाड्याच्या मनामध्ये पैशांचा लोभ निर्माण झाला. नदीमध्ये मध्यभागी गेल्यानंतर त्या नावाड्याने घनश्याम जवळची असणारी पिशवी हिसकावून घेतली आणि त्याला पाण्यामध्ये ढकलून दिले. हे सर्व शेतामध्ये काम करत असणारा त्याचा मित्र बघत होता. त्याने धावत जाऊन नदीमध्ये उडी मारली. नावाडी तोपर्यंत पुढे निघून गेला. चांगले धन आज मिळाले म्हणून तो खूप खुश होता. इकडे घनश्यामच्या मित्राने पोहत जाऊन घनश्यामचे प्राण वाचवले. त्याला किनाऱ्यावरती घेऊन आला. घनश्यामने त्याचे खूप आभार मानले, परंतु गेलेले पैसे, दागिने परत कसे मिळवायचे याचा ते विचार करत होते. घनश्यामच्या मित्राला एक युक्ती सुचली. त्याने घनश्यामला सांगितले की आपण राजाकडे तक्रार करू. तक्रार घेऊन ते राजाकडे गेले. त्याने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितली. राजाने त्याचे म्हणणे ऐकून घेतले व एक युक्ती योजली. राजाने शिपायांना त्या नावाड्याला पकडून आणायला सांगितले आणि घनश्यामच्या बायकोला देखील झालेली सर्व घटना सांगून राजवाड्यामध्ये बोलून घेतले.
दुसऱ्या दिवशी दरबारामध्ये नावाड्याला हजर करण्यात आले आणि त्याच्यावर आरोप लावण्यात आला की त्याने घनश्यामचा पैशांसाठी खून केला. घनश्यामचे प्रेत समोर आणण्यात आले आणि नावाड्याला राजा म्हणाला, तू घनश्यामला नावेतून ढकलून दिले आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा तुझ्यावर आरोप आहे. याबद्दल तुझे काय म्हणणे आहे? तो नावाडी म्हणाला, नाही महाराज, मी कशाला त्याला मारू? मी त्याला मारलं नाही. उलट तोच नावेच्या काठावर बसून पेंगत होता आणि तोल जाऊन त्याच्याजवळ असणाऱ्या पिशवीसकट खाली पडला. मी त्याला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. त्याचे केस पकडून त्याला वरती ओढण्याचा प्रयत्न केला, पण केस ओले झाल्यामुळे मी त्याला वर ओढू शकलो नाही. घनश्यामच्या बायकोला देखील दरबारामध्ये हजर करण्यात आले होते. ती म्हणाली, नाही महाराज, माझ्या नवऱ्याजवळ पैसे होते आणि 2 सोन्याच्या बांगड्या देखील होत्या. ते पैसे आणि दागिने मोडून माझा नवरा बियाणे आणि अवजारे आणणार होता. पैशांसाठीच या नावाड्याने त्यांना मारून टाकलं असणार. साक्ष देण्यासाठी घनश्यामच्या मित्राला देखील दरबारामध्ये हजर करण्यात आले. त्याने राजाला मुजरा केला व म्हणाला, महाराज, मी स्वतः पाहिले की नावाड्याने घनश्यामच्या हातातली पिशवी हिसकावून घेतली आणि त्याला पाण्यात ढकलून दिलं. या नावाड्याला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. राजाने सर्वांचे म्हणणे व्यवस्थित ऐकून घेतले आणि निकाल दिला की, अरे नावाड्या, तू किती मूर्ख आणि पैशांचा लोभी आहेस, परंतु साधी अक्कलही तुझ्याजवळ नाही. या पैशाच्या लोभानेच तू घनश्यामचा जीव घेतलास आणि वर खोटं बोलतोस. जे झालं ते खरं सांग, नाहीतर तुला कडेलोट करण्यात येईल. आता मात्र नावाडी खूप घाबरला आणि त्याने सगळं खरं सांगून टाकलं. पैशांसाठी आपण घनश्यामला नावेतून खाली ढकलून दिलं आणि त्याच्याजवळची पिशवी हिसकावून घेतली. नावाड्याने त्याचा गुन्हा कबूल केला व पैसे आणि बांगड्या घनश्यामच्या बायकोला परत देण्याचे वचन दिले. राजाने नुकसान भरपाई म्हणून काही रक्कम देखील त्याच्या बायकोला द्यायला नावाड्याला सांगितली. नंतर राजाने घनश्यामला उठून उभे राहण्याचे सांगितले. घनश्याम उठून उभा राहिला आणि सर्व सभा चकित होऊन हे सर्व बघत होते.
प्रधानांनी राजाला विचारले की, महाराज, आपण कसं ओळखलं की नावाडी गुन्हेगार आहे? राजा म्हणाला की, अगदी सोपं होतं हे ओळखणे, कारण नावाडी म्हणाला की मी घनश्यामचे केस ओढले, परंतु घनश्यामला पूर्ण टक्कल आहे. यावरून कळलं की तो खोटं बोलतोय. नावाड्याने घनश्यामला त्याचे पैसे आणि दागिने परत केले, तसेच नुकसान भरपाई देखील दिली. घनश्याम, त्याचा मित्र आणि बायको राजाचे आभार मानून घरी परतले.